दिल्लीतील दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यात पेट्रोल पंप मालकांना बाटली आणि कॅनमधून पेट्रोल देण्यास बंदी. दिल्ली येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाने जिल्ह्यातील सर्व पेट्रोल पंप मालकांना बाटली आणि कॅनमधून पेट्रोल देण्यास बंदी केली असल्याने ग्रामीण भागातील शेतकऱ्यांवर या निर्णयाचा मोठा परिणाम झालेला पाहायला मिळत आहे. कोकणात सध्या भात झोडणी आणि गवत कापणे या कामांना जोर आहे आणि या दोन्ही कामांना लागणारी उपकरणं ही पेट्रोलवरती चालतात. त्यामध्ये टाकण्यासाठी पेट्रोल can किंवा बॉटलमधूनच आणलं जातं, कारण ही दोन्ही उपकरणे वारंवार पंपापर्यंत नेणं शक्य नसतं. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी आपलं सरकार या पोर्टलवरती तक्रार नोंदवली असून निर्णय करताना सर्वसामान्य शेतकऱ्याचा विचार करावा, त्यांना कोणतीही बाधा येणार नाही याचा विचार करूनच निर्णय घ्यावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. संदेश कदम, sanwadmarathilive, Guhagar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.